शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीच्या युवक जिल्हा अध्यक्षपदी विकास सुसर यांची निवड. दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार ओबीसी व्हीजेएनटी प्रदेशाध्यक्ष श्री बाळासाहेबजी किसवे, राज्यमंत्री दर्जा, शेळी मेंढी पालन महामंडळाचे उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ म्हात्रे यांनी सामाजिक कार्यकर्ते श्री विकास सुसर यांची ओबीसी व्हीजेएनटी युवक जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगरपदी निवड केली. सुसर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पोलीस, शेतकरी, सामाजिक, धार्मिक तसेच ओबीसी व्हीजेएनटी समाजाच्या न्याय हक्कासाठी अनेक वेळा लढा दिला. निवडीवेळी जिल्हा उपाध्यक्ष नारायण भाऊ रिठे, पुष्पाताई मुंडे, मराठवाडा अध्यक्ष महिला आघाडी प्रीतीताई, मीराताई जानराव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.